तर श्री ramlalla bhog prasadam असं नावाचं दुकान असून गेल्या सत्तर वर्षांपासून सातत्याने दररोज प्रभू श्रीरामांना पेढा असेल, दही असेल, दूध असेल, रबडी असेल असे गोडाचे पदार्थ गेल्या सत्तर वर्षांपासून हेच याच दुकानातून चढवल्या जातो. आपण जर बघितलं तर अतिशय छोटं असं हे दुकान जरी असलं तरी सुद्धा अनेक वर्षांपासून परंपरा जपत आलेलं हे तेच कुटुंब आहे की जे दररोज रामाला प्रसाद चढवतो. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर पेढा असेल, रबडी असेल, दूध, दही असा सगळा नैवेद्य जो असतो, जो ज्याला आपण हिंदीमध्ये भोग असं म्हणतो, तो दररोज सातत्याने कुठलाही खंड न पडता प्रभू श्रीरामांना दररोज सकाळी चढवला जातो. आपण थेट यादव कुटुंबातील जे प्रमुख सदस्य आहेत त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत.
पैंतीस साल तो यहाँ हो गया, पैंतीस साल वहाँ जन्मभूमि पर रही, मंदिर में दुकान थी। आ, करीब सत्तर साल हो गया कुल। भोग में रबड़ी जाता है सुबह, पहला भोग पाँच बजे पाँच किलो रबड़ी, और उसके बाद दूध जाता है साढ़े तीन किलो चार किलो दूध जाता है, जो उसका खीर बनता है वो भी बांटा जाता है। उसके बाद दही जो काम लगता है जाता है, पेड़ा जाता है ढाई किलो, डेली जाता है ढाई किलो, और जो काम लगता है अलग मंगाते हैं।
कितने लोग काम करते हैं, कितने बजे से ये काम सुरू होतं?
सब घर पे हैं, खाली बाहर आदमी नहीं है, तीन चार आदमी हैं जो घर के जी।
तर आपण बघू शकतो हे जे पेढा आहे, रबडी आहे, हे र-, दररोज प्रभू श्रीरामांना चढवले जातात. यादव कुटुंबांकडनं ही परंपरा जी आहे ती जपल्या गेलेली आहे आणि येत्या बावीस तारखेला सुद्धा हेच पेढे, हेच भोग प्रभू श्रीरामांना प्रसाद म्हणून चढवल्या जाणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.